नमस्कार, मी अजिंक्य न्यूज महाराष्ट्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आदित्यराजे मराठे फिल्म प्रोडक्शन द्वारा निर्मित झुम आपल्या डेरिंग या चित्रपटाच्या शूटिंग सेटवरती आम्ही आज आहो म- बाबर्डी पुणे येथे आहो, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि आपण अ, पाहता की आदित्यराजे मराठे यामध्ये एक नायकाची भूमिका करत आहे. ते मराठी अभिनेता आणि निर्माता आणि दिग्दर्शकसुद्धा आहेत. त्यांचे अ, नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत आणि रावडी ही चित्रपटे फार गाजलेली आहेत. आणि आगामी जी चित्रपटे आहेत ते झुंबाड, प्रीतम प्यारे, बिनविरोध आमदार आणि आता सध्या जी चित्रीकरण सुरू आहे ते डेरिंग या चित्रपटाचं. आणि त्यासोबतच बरेच गाणेसुद्धा त्यांचे अ, प्रसिद्ध आहेत. तुझं सपान, बुलाती है मगर जाने का नहीं आणि तिसरा आहे ही पोरी प्यार को नाय. तर असे गाणेसुद्धा आहेत. तर आपण अ, काही महत्त्वपूर्ण या चित्रपटातील भूमिके भूमिका बाबा साकारणारे जे कलाकार कलावंत आहे त्यांच्या आपण काही भेटी घेऊया.
लोकांना आम्ही विचारल्यानंतर लोक म्हणतात की आम्हाला प्रत्यक्षात दादासाहेब त्यावेळेचे दा तरुणपणीचे दादासाहेब दिसत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं ही भूमिका करताना?
सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी आदित्यराजे मराठे, सिने अभिनेता, निर्माता. दादासाहेबांची भूमिका करताना मला आज नाही का की मी दादासाहेब जी चप्पल वापरतात त्या चप्पलीचं वजन जर तुम्ही आज पाहिलं तर कमीत कमी दोन ते तीन किलोच्या आसपास या चप्पलचं वजन असेल. ते मी आलेल्या दिवसापासून घातली, मला दोन दिवस त्रास झाला, पण ती आजही माझ्या पायात आहे, जाताना मी घेऊन जाणार आहे. <laughs> तर दादासाहेबांचं जे आहे जन्मापासून तर आता आज हयातीपर्यंत आपण या चित्रपटामध्ये चित्रीकरण करतोय.
क्या बात है.
त्यांच्या लहानपणी खूप गरिबीत त्यांनी दिवस काढले, वेगवेगळे व्यवसाय केले, बटर विकले, पाव विकले, त्यानंतर त्यांनी लाकूड व्यवसायामध्ये आले, त्यानंतर ते जागेमध्ये गुंतवणूक करायला लागले. हा जो सगळा त्यांच्या जीवनातला प्रवास आहे हा एवढा सरळ नाही, बोलायला खूप सोपा, एकदम एका वाक्यात संपून जातोय. पण बटर विकताना किती त्रास झाला, ही झाडतोडी याच्यात किती त्रास झाला, हा जो आज उभा केलेला एवढा मोठा डॉलर आहे तो एकदम कष्टाच्या आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी उभा केला. मग ते कष्ट आणि मेहनत काय होतं, आपल्यावरती परिस्थिती आल्यानंतर आपण वाईट मार्गाला न जाता चांगल्या मार्गाने ते कसं करू शकतो यात आपण ह्या गोष्टीवरती प्रकाश टाकलाय. आणि दादासाहेबांचं कष्ट जसं ते आत्ता म्हटले की चांगले लोक निर्माण व्हावी, तडफदार लोक व्हावी, नवीन रक्त, हे का आहे की आजकाल लोकांना अत्याधुनिक युगात वावरायची सवय लागली, शॉर्टकटमध्ये जायची सवय लागली. तर शॉर्टकट हा लॉंगकटचाच मोठा भाऊ असतो ॲक्च्युली. हा काय नसतं शॉर्टकट वगैरे, तुम्ही योग्य मार्गाने गेला ना तर होऊ देत ना. आज दादांवरती डझनभर केसेस झाल्या, त्यांनी काही केलं नव्हतं, ते निर्दोष निघाले त्यातून. का निघाले? काही केलं नव्हतं म्हणून. जर त्यांनी आज डझनभर केस झाल्या, ते म्हटलं असं जाऊ दे, एखादी होऊ दे आपलं ते ओरिजिनल करूनच टाकू आपण त्या गोष्टी. पण ते डगमगले नाही. शंभर आरोप झाले तरी ते हलले नाहीत, ते त्यांच्या सरळ मार्गाने चालले. आपल्याला हेच लोकांनी अंगीकृत करायचं आहे की सरळ मार्गाने गेलं ना, काय होतं की आज तुमच्यावर आरोप झाला, तुम्ही गुन्हेगार आहात, दुसऱ्या मिनिटाला माणूस गुन्हा करून मोकळा होतो. पण त्यांनी ते नाही केलं, ते सरळ चालले आणि आज नाही का वर मान करून गावात फिरतायत. आज मान आहे, सन्मान आहे. याचं कारण काय? ते सरळ चालले म्हणून. आणि तीच भूमिका साकारतोय मी. आजपर्यंत मी बऱ्याच भूमिका केल्या, पण खरं काय असतं ना ते मला माहिती आहे, मी ते जगतोय. त्यामुळे मला ही भूमिका करायला खूप आनंद वाटला.
धन्यवाद सर.
हे ते सगळे जाम झाले, आजारी पडले तरी पण आम्ही हटत नाही.
लय आदर्श
लय आदर्श.
प्रत्येक पोरग प्रत्येकाचा रो कुणी कोणाला कमी
मग धावपळ हे ते थंडी ताप, मला तर गेले तीन दिवस झाले थंडी ताप थंडी ताप, तरी पण मी नाही का येऊन उभा राहतो परत.
दवाखान्यात त्या मुलीला का चक्कर, एका मुलीला चक्कर आली तात्काळ तात्काळ नेली तिला,
हा, दवाखान्यात सलाईन लावून परत येऊन उभा राहतो. ते तिला चक्कर तिला उचलून नेली मी इथून पळत. हा, तिला उचलून नेलं म्हणजे काय होतं, मी सलाईन घेतोय, ती सलाईन घेऊन नाही का सलाईन घेऊन परत सेटवरती येऊन उभं राहते की लोकांना हे नको, कारण मी थांबलो ते सगळे थांबले.
एनर्जी घेऊन पुन्हा.
हा, सेट नाही थांबवायचा. आज ह्या लोकांचं नाही का एवढ्यांची मेहनत आहे, वाया नाही घालवायची.
डेअरिंग या चित्रपटाचं धुमधडाक्यामध्ये शूटिंग चालू आहे. अ, मोरगाव, बाबुर्डी आणि परिसरामध्ये याचे याचं चित्रीकरण होत आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, अ, प्रेक्षकांना मी दाखवते, जरा कॅमेरामॅन दाखवा. हे जे दोन पात्र आहेत ज्यांच्यावरती हा चित्रपट बेतलेला आहे, ज्यांच्यावरती हा चित्रपट झाला आहे किंवा ज्यांनी आयुष्यभर हा चित्रपट स्वतःच्या जीवनामध्ये घडला आहे, तो चित्रपट डेअरिंग त्यांचीच ह्यांचीच अ, दादासाहेबांची भूमिका करणारे हे जे कलावंत आहेत ते आदित्यराजे मराठे हे सध्या दादासाहेबांची भूमिका करत आहेत. या भूमिकेमध्ये दादासाहेब दादासाहेबांची भूमिका करत आहेत. या ठिकाणी जे काही घडामोडी घडल्या त्यांच्या आयुष्यातल्या, त्या ठिकाणचं आता हे चित्रीकरण चालू आहे. या ठिकाणी तुम्ही अ, जरा अ, प्रेक्षकांना दाखवा पाठीमागं. अ, या ठिकाणी अ, बऱ्याचशा घडामोडी त्यांच्या आयुष्यामध्ये घडल्यात, त्याचंच काहीसं चित्रीकरण यामध्ये अ, होत आहे. या ठिकाणी अ, राजेंद्र जाधव जे कलावंत आहेत, अ, जे आयुष्याच्या खऱ्या जीवनामध्ये अ, जे अधिकाऱ्यांची भूमिका केली होती, अ, राम ढेरे सर यांची भूमिका ते अ, जाधव सर करत आहेत. या ठिकाणी चित्रीकरण धुमधडाक्यात चालू आहे. अतिशय कष्टानं आणि जिद्दीनं हा प्रोजेक्ट पूर्ण करायचं काम चालू आहे. अ, या ठिकाणी प्रत्यक्षात अ, दादासाहेब गायकवाड या ठिकाणी बसले, तर एक दोन शब्द फक्त बोला.
मी दादासाहेब गायकवाड, राहणार बाबुर्डी. दिवसभर माझा मुक्काम मोरगावमध्ये असतो. मी माझ्या जीवनामध्ये जे जे दुःख काढलं या संदर्भात माझी एक इच्छा होती शेवटची, की प्रत्येकाच्या एक शेवटच्या इच्छा असतात, त्याप्रमाणे मी असं ठरवलं की माझ्या गरिबीतनं माझा एक पिक्चर निघावा आणि सगळ्या आया बहिणींनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी मला पाहावं अशी अपेक्षा पुरी करण्यासाठी मी हे तुम्हाला विनंती करतो की माझ्या गरिबाचा पिक्चर सगळ्यांनी बघावा, सगळ्यांनी त्याबद्दल दुःखयुक्त समाधानयुक्त करावं आणि सगळ्यांच्या तडफदार रक्त निर्माण होऊन माझ्यासारखीच नीती जन्माला याव्यात आणि कसल्याही दुःखाला प्रसंगाला तोंड देण्याची ताकद त्यांनी कमावावी अशी माझी विनंती.
या ठिकाणी दादासाहेबांची भूमिका करणारे अ, सुप्रसिद्ध अभिनेते आदित्यराजे मराठे या ठिकाणी. अ, सर, तुम्ही आतापर्यंत अनेक चित्रपटांमध्ये तुम्ही भूमिका केल्यात मुख्य भूमिकेमध्ये, पण ही ची भूमिका करताना ॲक्च्युली खरं पाहिलं तर तुम्ही ही भूमिका सा-
म्हटलं मग परत आम्ही ते लाईट आता मॅच केली सकाळी. ते डबल डबल, भले काम डबल होतं, पण जोवर समाधान नाही तोवर चार वेळा होतो.
खरं आहे.
जोपर्यंत आपल्याला वाटत नाही चांगलं नाही झालं.
तुम्ही ते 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 चार चार बाऱ्या घेता ते लई काही शंभर आहे. कसं होतं, एखादं नाही पटलं की लगेच दुसरं चेंज करतात.
हा, परत घेतो आम्ही ते. कारण काय होतं की नंतर नाही ना मजा. एकदा थिएटरला आल्यावर लोकांनी म्हणतात थोडंसं असं केलं असतं की भारी झालं असतं, मग तिथं नको.
केलं असतं तर बरं, तसं त्याला चान्स नाही.
ती चूक आपणच दुरुस्त करायची असं त्यांचं म्हणणं.
हा, आधीच हा आधीच आम्ही बघतो, चार वेळा बघतो. हा, आंबेडकर सर होतं आपल्याला लाखो लोकांच्या पुढे जायचं. आज महाराष्ट्रातील करोडो पब्लिक आहे, करोडो पब्लिक पर्यंत पोहोच.
हो.